बघा, आज जो खऱ्या अर्थाने संविधान दिन आहे आणि हा संविधान दिन आणि या दिनी माझे काँग्रेसचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष आदरणीय सकपाळ साहेब, माझे गुरु आदरणीय संजयजी दत्तजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी माननीय राजनजी भोसले, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष आदरणीय गणेशजी पाटील साहेब, सर्व पक्षाचे असलेले वरिष्ठ यांच्या आदेशाने काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आज जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्षाची, ती निश्चितच माझ्यासारख्या एक बहुजन समाजातील एक छोट्या कार्यकर्त्याच्या वरती दाखवलेला विश्वास आहे. आणि निश्चितच या वरिष्ठांनी जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, देशाचे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय सोनिया गांधी, आमचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, या सर्वांचा मी या ठिकाणी, त्याचप्रमाणे वेणुगोपालजी, सर्व आमचे वरिष्ठ, महाराष्ट्राचे वरिष्ठ चंद्रकांतजी आमचे हंडोरे साहेब आहेत, सर्व वरिष्ठांचा मी या ठिकाणी मी खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एक खेडेगावातील छोट्याशा कार्यकर्त्याला ही संधी दिली. एक दलित वर्गाच्या बहुजन समाजातील एक छोट्या कार्यकर्त्याला या ठिकाणी कार्य करण्याची संधी दिली. मी निश्चितच त्या संधीचं स्थानिक निवडणुका आणि माझ्यावर दिली जबाबदारी, निश्चितच हा शिवधनुष्य जो माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर टाकलेला आहे तो नक्कीच मी माझ्या सर्व सवंगड्याचे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन मी निश्चितच कार्यकर्त्यांना न्याय कसा मिळेल आणि काँग्रेस घराघरात कशी पोचले पाहिजे, काँग्रेसचा पंजा हा घराघरात पोचवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन. आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी माझे सहकारी सन्माननीय सचिनदादा पोटे यांनी जरी राजीनामा दिला असेल, परंतु ते आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. त्यांनी या ठिकाणी काँग्रेस वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि जरी माझ्यावर जरी ही जबाबदारी दिली तर मी सचिन दादाला माझ्यासोबत घेऊनच किंवा माझे कोण पदाधिकारी असतील यांना देखील मी जवळ घेऊन एकत्र सोबतीने काँग्रेस वाढवण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहे. कारण की आपणास कल्पना नसेल तरी मी कल्पना असेल मला माहीत नाही, परंतु या इतिहासात काँग्रेस देशामध्ये सगळ्यात जास्त अकरा वर्ष काँग्रेसचे अध्यक्ष राहण्याचा मान आमच्या सचिन दादांना काँग्रेस कमिटीने दिला. त्यामुळे निश्चित ते जरी त्यांनी स्वतःनी त्यांच्या स्वखुशीने तो राजीनामा जरी दिला असेल तरी सुद्धा आम्ही त्यांना जवळ घेऊनच या कल्याण डोंबिवली महापालिकेवरती जो महापौर बसेल याच्यात काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल.